आदिवासी समाजाचा सरकारी रुग्णालयात कल्लोळ, न्यायाची मागणी. तरुणीचा नग्नावस्थेतील मृतदेह आढळल्याने खळबळ. उमा प्रकल्प पुलाखालील घटना, बलात्कार करून हत्येचा संशय. Karanja Lad. Maharashtra news twenty four live. Kajleshwar Upadhye एका मतिमंद अल्पवयीन मुलीचा नग्नावस्थेतील मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली. ही घटना शुक्रवार दिनांक तीस मे रोजी सायंकाळी पाच वाजताचे दरम्यान खेरडा काजळेश्वर मार्गावरील उमा प्रकल्पाच्या पुलाखाली उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच काजळेश्वरचे उपसरपंच, पोलीस पाटील आणि तंटामुक्ती अध्यक्ष घटनास्थळी दाखल झाले आणि घटनेची माहिती ग्रामीण पोलिसांना देण्यात आली. त्यानुसार पोलीस उपविभागीय अधिकारी प्रदीप पाडवी व कारंजा ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रवीण खंडारे यांनी पोलीस कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी कारंजा उपजिल्हा रुग्णालयात आणला. सूत्रांच्या माहितीनुसार माया अनेस कोडापे, अल्पवयीन, राहणार काजळेश्वर असे मृतदेह आढळलेल्या मुलीचे नाव असून ती मतिमंद होती. दरम्यान दोन दिवसापूर्वी ही मुलगी वाट चुकल्याने कारंजा धनज मार्गावर आढळली होती. यावेळी पत्रकार आणि पोलिसांनी तिला कारंजा येथील ग्रामीण पोलीस स्टेशनजवळ झोपडीत राहणाऱ्या तिच्या बहिणीच्या स्वाधीन केले होते. मृतदेह निर्वस्त्र अवस्थेत असल्याने आणि चेहरा विद्रूप झाल्याने बलात्कार करून हत्या केल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस अधीक्षक अनुज तारे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाडवी व ठाणेदार प्रवीण खंडारे यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे. अशा घटना गोरगरीब जनतेसोबतच का घडतात? गंभीर बाब म्हणूनच आमच्या माध्यमाचे ब्रीदवाक्य सुनो सरकार सुनो. तरीसुद्धा आदिवासी समाजातील नागरिकांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बातम्याकरिता संपर्क साधा. Maharashtra news twenty four live.
येथील माया कोडापे हिची निर्घृण अशी हत्या झाली. ती का खेरड्यावरून येत असताना त्या ठिकाणी तिला कोणीतरी पकडलं आणि पकडून तिच्यावर बलात्कार केला. बलात्कार करून तिला तिचं गोट्याने ठेचलं दगडाने आणि ठेचून त्या ठिकाणी पुलाखाली मारून टाकलं. अशा पद्धतीने अशी निर्घृण हत्या तिची झाली. हा खूप मोठा अत्याचार या ठिकाणी घडला. आणि ह्या आदिवासी महिला आहेत आणि ह्या मुसाफिरीवर हर गावामध्ये फिरत राहतात, त्यांच्या नाहीतून मुली आहे, कारण गावामध्ये रोजगार नसल्यामुळं एका ठिकाणी जर यांना रोजगार दिला त्यांना फिरायचे हे नाही. कालपासून यंत्रणा, पोलीस यंत्रणा सुद्धा या ठिकाणी तैनात आहे. एस पी साहेबांनी सर्वांना आदेश देऊन त्या ठिकाणी चार पाच ठिकाणी त्यांनी तपास सुरू आहे. आज या ठिकाणी यांचं म्हणणं आहे की बाबा तो आरोपी सापडेपर्यंत आम्ही त्या ठिकाणी लाच उचलत नाही. हा आमच्यावर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला आम्हाला न्याय दिला पाहिजे, या ठिकाणी अशी मागणी या सर्वांची आहे.
आमच्या या सवा समाजामध्ये, आदिवासी या समाजामध्ये सर आतापर्यंत याचा घटना झालेली नाही आहे, पण आज या घटनेचं सगळ्यांना माहिती झालेलं आहे. और या माहिती झाल्यावर एवढं जो कर्मचारी अधिकार असून बी आपल्यावर आतापर्यंत लक्ष दिले नाही. आपण एवढा आमच्या बाया काय ते भ- भटकी समाज फिरतात सर, और गावोगावी जातात, इकडून कधी लेट होते, कधी कुठून येतात, कुठून जातात. या- या कारणाने आम्हाला न्याय भेटला पाहिजे और आमच्या या मुलीवर अत्याचार झालेला ते आरोपी पक्का सापडला पाहिजे. आम्हाला एवढंच आमच्या तुमच्याकडून विनंती आहे आणि एवढंच आम्हाला पूर्ण केस समोर आले पाहिजे आणि ते आरोपी लवकर लवकर सापडले पाहिजे. आम्ही बावडीला हात लावत नाही जेव्हापर्यंत केस सापडत नाही. बस बरोबर. जेव्हा कारंजाहून ते मागून मागून येताना मागून मागत मागत असते तेव्हा दिमागाने हलकी आहे ते. और दुसरी गोष्ट सर, ते येताना खेड्याच्या पुढे ते निघाली अहो निघताना तीन साडेतीनच्या दरम्यानामध्ये किंवा चार वाजता दरम्यानमध्ये आम्हाला हे घटना माहिती झाली. काही लोकांना सांगितलं, कोणी येताना पाहिले, फोन लावले की भाई तुमच्या गावातली पोरगी आहे, अशी अशी घटना झाली, त्याच्यावर बलात्कार झाली, त्याला मारून टाकले, असं असं तो आरोपी आपल्याला सापडला पाहिजे. आणि त्याच्या कपडे वपडे काढून सगळं त्याला बलात्कार करून आणि बे क्रूर मार करून हे त्याच्या पुला काढून फेकून त्याच्या हातपाय तुटलेला आहे, सगळं आहे. या ते जो व्यक्ती केलेला आहे ते समोर आला पाहिजे. त्या तोंड बी चपकून दिलेलं आहे, त्याच्या तोंडपर्यंत वरकू देऊ शकत नाही, असं ते आरोपी सापडला पाहिजे. आणि हे आमचं सर्व महिला मंडळाचा आदेश आहे. आणि असा अत्याचार दुसऱ्या कोणत्या महिलावर नाही झाला पाहिजे, कारण की आम्ही येतो जातो, पायीनं राहतो, आम्हाला रोजगार नाही, काही नाही सर, आम्ही भूमिहीन आहे. और आम-, आमचं काय, आमचं गरिबाचं सगळ्याला माहीत असते की गावोगावी हिंडतात, चार महिने जातात, दोन महिने बसून खातात, मग आणखी आठ महिने हिंडतात. मग या महिलावर अत्याचार झाला नाही पाहिजे.
वरावर ಅಂತ.
और एक एक एकटी जातात, कधी से-, सर कुठे टाइम होते, कधी कुठे राहत होते. या कारणानं आमच्या महिलाला सुरक्षित भेटलं पाहिजे. जे आरोपी केलेला आहे त्याला पूर्णपणे दंड भेटला पाहिजे, ते आमच्या समोर आलं पाहिजे.
कटियांग
आणि हा बस, आणि आम्हाला माहिती झालं पाहिजे खरोखर आपण आरोपी त्याला दिले आणि त्याला सजा.
कटियांग और वली सिवांत बरोबर.
गावाचा नागरिक. काल आमच्या गावामध्ये एका आदिवासी महिलेचा अ, बलात्कार करून अ, तिचा खून करण्यात आला. तिच्या डोक्यामध्ये दगड घालण्यात आले व ही ही, ही जी घटना आहे ही घटना अतिशय दुर्दैवी आहे व देशाला लाजवणारी आहे. तर या गोष्टीकडे कोणीही जात समाज अ, अ, ब-, न बघता आपण या, या, या गोष्टीकडे भारतीय नागरिक म्हणून पाहावं व या, या गोष्टीला समर्थन करावं व पोलिसांवर थोडा दबाव आणावा की ही त्यांनी चौकशी एकदम ठा-, ठामपणे करावी.